दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. राज्यातील दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षा संपलेल्या आहेत आणि विद्यार्थी पालक आता निकालाकडे डोळे लावून बसलेले आहेत. विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिकेचे तपासण्याचे काम देखील आता वेगाने सुरू आहे. लवकरच उत्तरपत्रिका या बोर्डाकडे सबमिट केले जातील आणि त्यानंतर ऑनलाईन प्रणालीद्वारे विद्यार्थ्यांचे मार्कशीट बनवले जातील. आता ही काम जलदरीत्या सुरू आहेत अशा प्रकारची माहिती आपल्याला भेटत आहे. याबाबतच आता बोर्डाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी सांगितलेलं आहे की दहावीचा निकाल हा लवकरात लवकर लावण्याची वेळ आहे, कारण यावर्षी परीक्षा लवकर घेण्यात आलेल्या आहेत. त्याचे एकमेव कारण म्हणजे पुढील प्रवेश प्रक्रिया, पुरवणी परीक्षा आणि अकरावीमध्ये प्रवेश प्रक्रिया घेण्यामध्ये होणारा उशीर, या सगळ्या गोष्टी लक्षात घेता यावर्षी दहावीचा निकाल सालादर सालाप्रमाणे जूनमध्ये लागतो, परंतु यावर्षी मेमध्येचा निकाल लागलेला तो कधी लागेल बघूयात संपूर्ण माहिती. दहावीचा निकाल म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील एक मोठा टप्पा. 2025 साली मार्चमध्ये संपलेल्या परीक्षेनंतर आता महाराष्ट्रातील लाखो विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे लक्ष फक्त एका गोष्टीवर आहे, ते म्हणजे दहावीचा निकाल कधी लागणार. मिळालेल्या माहितीनुसार यावर्षीचा SSC निकाल 15 मे पूर्वी जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. ही माहिती अजून अधिकृत नाही, मात्र काही माध्यमांच्या रिपोर्टानुसार निकालाच्या प्रक्रियेने वेग घेतला असल्याचे समजले जाते. त्यामुळे राज्याच्या इतिहासात यंदाचा दहावीचा निकाल सर्वात लवकर लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यावर्षी महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने दहावीची परीक्षा 21 फेब्रुवारी ते 17 मार्च 2025 दरम्यान घेतली. परीक्षेनंतर लगेचच उत्तरपत्रिका तपासणी सुरू करण्यात आली असून यंदा निकाल वेळेत लागावा यासाठी यंत्रणा अधिक सतर्क आहेत. दरवर्षी मे महिन्याच्या अखेरीस लागणारा दहावीचा निकाल यावर्षी दुसऱ्या आठवड्यातच जाहीर होण्याची योजना आहे. यामागे विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी लवकर संधी मिळावी हा उद्देश आहे. तसेच जुलैच्या पहिल्या आठवड्यात पुरवणी परीक्षा घेण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर अशाच प्रकारच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या जाणत रहा आणि आपला TV24 समाचार मराठी न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत नमस्कार.